नमस्कार, मी सचिन शिंदे, Maharashtra Live मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर आज जागतिक महिला दिवस आहे. या जागतिक महिला दिवसात संपूर्ण भारतामध्ये ज्या ज्या क्षेत्रामध्ये महिला उल्लेखनीय कामगिरी करतात त्या त्या महिलांचा खरं तर आज गुणगौरव केला जातो, त्यांना अनेक पुरस्कार देऊन सन्मानित केलं जातं. आम्ही देखील आज अशाच काही महिलांच्या शोधात वीटभट्टीच्या ठिकाणी आलो होतो, जिथे वीटभट्टी कामगार आहेत. ज्या वीटभट्टीवरती महिला काम करतात त्यामध्ये आदिवासी महिला असतील किंवा इतर गरजू महिला असतील ज्या मोठ्या प्रमाणात वीटभट्टीवरती काम करतात. पण तुम्ही माझ्या मागे जर काही झोपडी पाहत असाल, हिरव्या रंगाचा जिला पडदा लावलाय, ती झोपडी जर का तुम्ही बघितली आणि माझ्या सहकार्याला मी सांगेल माझ्या आजूबाजूचा जर परिसर तुम्ही बघितला तर या सगळ्या परिसरामध्ये वीटभट्ट्या आहेत. मोठ्या प्रमाणात आजूबाजूच्या बाजूला आता इमारती जरी होऊ लागल्या असल्या तरी जंगलाचं स्वरूप येऊ लागलंय आणि या ठिकाणी ही झोपडी आहे. या झोपडीची अवस्था अशी आहे, कोणत्याही ठिकाणी कोणत्याही क्षणी ती पडू शकते किंवा ही झोपडी बघितल्यावर तुम्हाला असा संशय देखील येईल की या झोपडीमध्ये काही अवैध धंदा चालतो का, या झोपडीमध्ये हातभट्टी विकली जाते का, या झोपडीमध्ये काही अनधिकृत काम केली जातात का, कारण या झोपडीवरती असेच कामगार काम करतात या ठिकाणी. परंतु या झोपडीचं नवल मी आज तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. माझ्या सहकार्याला मी सांगाल, तुम्ही बघू शकता या झोपडीमध्ये जी कोणत्याही क्षणी पडू शकते, झोपडीची अवस्था पहा तुम्ही, पण आतमध्ये गेल्यावरती हिचा मात्र सगळा चेहरा मोहराच तुम्हाला बदलून गेल्याचं चित्र पाहायला भेटेल. या झोपडीमध्ये भटक्या समाजातील असतील किंवा जे स्थलांतरित होत असतात, सिजनेबल धंदा करत असतात, अशी कामगार लोकांची मुलं या झोपडीमध्ये शिक्षण घेताना आपल्याला पाहायला भेटतंय. आपण पाहतो या झोपडीच्या भिंतीवरती पहा, अशा प्रकारात अ ब क येथील शिक्षकांनी जी एक संस्था या मुलांना शिक्षण देते, या शिक्षकांनी या भिंतीवरती अक्षरशः सारवून या भिंतीला सारवलंय, प्लास्टर देखील नाहीये, सारवून याच्यावरती अ आ इ उ काय जे आपलं मराठी अक्षर आहेत ती लिहिल्यात आणि त्याची ओळख या मुलांना व्हावी, या परिस्थितीमध्ये जी मुलं वाढतात त्या मुलांना शिक्षणापासून दूर जाऊ नये त्यासाठी ह्या महिला अगदीच दूरवरून आपल्या भागात येतात, मावळ तालुक्यात येतात आणि या मुलांना शिक्षण देतात. हे बाहेर बसलेले आहेत, यांना उन्हापासून संरक्षण व्हावं म्हणून अशा प्रकारचा हिरवा कपडा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. झोपडीला देखील आजूबाजूला पूर्णपणे हिरवा कपडा लावण्यात आलेला आहे. आणि शाळा काय आहे ती देखील मी तुम्हाला थोडक्यात आतमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. पहा, अगदीच माझं डोकं या झोपडीला लागेल इतकी कमी हाईटची ही झोपडी आहे. आज जर का आपण आलो तर पहा शिक्षणाचं किती महत्व आहे आणि ते या लोकांना कशा प्रकारे पटवून देता येईल, ह्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी कशी लावता येईल, ते ह्या झोपडीतून ह्या महिला ज्या आहेत त्या या मुलांना शिकवताना आपल्याला पाहायला भेटतंय. बाब, मुलं ही देवाघरची फुलं आहेत असा बोर्ड लावलाय, पण तो बोर्ड ठेवायला देखील जागा नाहीये. जे काही या महिलांना ह्या मुलांना शिकवता येईल ते सगळं या ठिकाणी ठेवण्यात आलंय. तुम्ही जर का पाहिलं तर पत्रा जो आहे तो पत्रा अगदीच वर आहे, म्हणजे शिक्षक आतमध्ये उभे देखील राहू शकत नाही अशा प्रकारची ही परिस्थिती आहे. आणि अशा ठिकाणी या शाळेमध्ये या मुलांना शिकवलं जातंय. याला शाळा म्हणता येईल का याबाबत मी खूपच कन्फ्यूज आहे, कारण ज्या ठिकाणी ही मुलं आहेत जी शिक्षणासाठी या झोपडीचा आधार घेत आहेत ती झोपडी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, खरं तर हे वास्तव नाकारता येणार नाही. अशा प्रकारात देखील मावळ तालुक्याच्या कामशेत सारख्या ठिकाणी मुलं शिक्षण घेताना आपल्याला पाहायला भेटतंय. एकीकडे आपण हजारो रुपये खर्च करून किंवा हजारो रुपये डोनेशन देऊन आपल्या मुलांना मोठमोठ्या शाळेमध्ये शिक्षणासाठी पाठवतोय, परंतु काही मुलं शिक्षणासाठी असा देखील संघर्ष करताना आपल्याला पाहायला भेटतंय. जर का एखादी संस्था या मुलांच्या शिक्षणासाठी खर्च करत असेल तर कमीत कमी एखादं चांगलं कंस्ट्रक्शन असावं जिथे यांना बसता येईल. आपण जर का पाहिलं, मी माझ्या सहकार्याला दाखवू शकतो बा, थोड्या वेळापूर्वीच या शाळेची जिथे इथे शिकवलं जातंय त्याची भिंत देखील कोसळलेली आहे आणि त्याच ठिकाणी ही जी मुलं आहेत ती त्यांना या ज्या महिला आहेत ज्या बाहेरून येतात त्या अगदीच त्यांच्या संस्थेचं नाव सांगायला किंवा त्या संस्थेविषयी बोलण्यास देखील तयार नाहीये. या मुलांना काय येतं का, यांचा शिक्षणाचा गंध किती आहे हा आपण देखील आता थोडक्यात चेक करूया. खरं तर ताई, तुला वाचता येतं का? हे वाचू शकतेस तू? वाचून दाखवतेस हे काय?
मैदा, मैदान, महिला, मैफिल, मै मैत्रीण, मैफिल, मैना.
तू तुझं नाव काय बाळा?
नैना.
नाही ना, तुला वाचता येतं? वाच बरं.
बदक, भरती,
हम्म हा
औषध, व व वट,
हम्म हा
व व वजन, श श शामरुख, ड ड डब्बा, ढ ढ ढग, ठ ठ ठशा, ट ट टंकुश,
हम्म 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 हम्म
ह ह हत्ती, ल ल बाल, श श शामृग, व व वजन, च च चमचा, छ छ छत्री, न न नलाचा, ढ ढ धबधब्याचा.
हम्म हम्म हो हम्म हम्म Yes, good. तू कधीपासून येतेस इथं? तू काय करतेस? तुला शिक्षणाची गोडी खरं तर कशी लागली? तुला वाचायला येतं का? इथं आल्यापासून तुला वाचता लिहिता येतं का?
थोडा थोडा येते.
थोडं थोडं वाचायला येतं.
हो.
काय नाव आहे तुझं?
विद्या नंदलाल जाधव.
कुठे राहते तू?
अं, मी अं, जिल्हा बुलढाणा.
बुलढाण्यामध्ये. बुलढाण्याची तू. काय करतात तुझे आई वडील?
इटचा काम.
वीट वीटभट्टीवरती कामगार आहेत. पण तू वीटभट्टीवर काम करते की इथे शाळेत पण येते?
इटभट्टीचं काम पण करते, शाळेत पण येते.
शाळेत. इथले शिक्षक जे आहेत ते येतात, ते व्यवस्थित शिकवतात का तुम्हाला?
हो.
शिकवतात.
हो.
आता तुला पहिलं काही यायचं का वाचायला लिहायला काही यायचं का तुला यापूर्वी?
नाही. आमची मॅडमनं शिकवला इकडची.
इ- इथं आल्यावरच तू शिकली?
हो.
बघितलं तर आपण तर मुलांना अगदीच घालण्यासाठी कपडे देखील नाहीयेत. अ, तुला येतं का बाळा वाचता हे? तुला येतं वाचता? वाचून दाखव बरं इथलं. उठ, उभा राहा, उभा राहा, वाचून दाखव.
क.
कुठे क? हा, क.
म.
हा.
आ.
हम्म.
ल.
हम्म.
ई.
हम्म.
ग.
हम्म.
र.
हम्म.
ई.
हम्म.
ब.
हम्म.
उ.
हम्म.
न.
हा.
स.
हा.
प. उ. त.
हम्म.
ए.
हम्म.
च.
हम्म.
ल.
हम्म.
ह. झ.
हम्म.
ड.
हम्म.
ड.
हा.
व. ग.
हा.
आई.
हा.
ध.
हा.
य.
हम्म.
फ.
हम्म.
ह.
तर हा चिमुकला आहे, खरं तर शाळेची पायरी देखील चढलेला नाहीये हा.
ज.
याची वेशभूषा, राहणीमान बघितलं मित्रांनो तर अक्षरशः असं म्हणजे त्याला बघितल्यावर शिक्षणाची गोडी लागणं किंवा वाचन करणं, वाचणं, भिंतीपर्यंत येणं, भिंतीवरचं अक्षर ओळखणं हेच याच्यासाठी खूप मोठी गोष्ट म्हणता येईल. जी संस्था या मुलांसाठी काम करते, अशा मुलांना घेऊन अ, शिकवते, खरं तर त्यांचं अ, उपकार विसरला नाही पाहिजे किंवा त्यांना धन्यवादच म्हटलं पाहिजे. अ, ही देखील एक चिमुकली आहे बा वीटभट्टीवरती. आता जेव्हा आम्ही बघितलं तेव्हा ही वीटभट्टीवरती काहीतरी काम करत होती, पण आता थोडासा अम, ह्या ज्या शाळेमध्ये येऊन ती रमली आणि ती शाळेची जी काही ऍक्टिव्हिटीज आहे ती देखील करताना आपल्याला पाहायला भेटते. बा, का नाव काय तुझं?
हलचटा.
हर्षदा. काय करतात तुझे पप्पा?
काम.
बाबा काम करतात. काय काम करतात?
थापाट्या.
अच्छा, वीटभट्टीवर काम करतात. तुला तुला शाळेत आवडतं का यायला? शाळेत आवडतं इथे यायला? येते तू रोज? हे वीटभट्टी कामगारांची मुलं आहेत जी अशा प्रकारात इथे येऊन थोडंफार का होईना अक्षरं शिकतात. ते इथून बाहेर पडल्यावर त्यांना व्यावहारिक ज्ञान तरी येईल, निदान नोटा तरी वाच अ, अ, हे करता येईल, रिडिंग करता येतील, अक्षरं येतील, लिहिता वाचता येईल. एवढं मोठं काम ही संस्था करते. खरं तर अशा लोकांना अ, शासनाने हातभार लावला पाहिजे. जी भटक्या समाजातील लोक आहेत, जी स्थलांतरित होत असतात नेहमी या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणावरती, अ, त्या लोकांना ही संस्था येऊन शिकवते, ही संस्था करते. खरं तर मी ज्या जागतिक महिला दिवस आहे आणि त्या निमित्त अशा महिला शिक्षकांचा अ, प- शोध घेण्याचा प्रयत्न करत होतो आणि त्यातून हे मावळ तालुक्यातील एक वास्तव आपल्या समोर आलंय. डोक्याला पत्रा वर लागतोय मित्रांनो, एवढी छोटी ही खोली आहे आणि त्या खोलीमध्ये हे विद्यार्थी घडवण्याचं काम येथील महिला करत आहेत. कॅमेरामॅन संकेत सोबत मी सचिन शिंदे, कामशेत, मावळ.